पिक्चर मी पाहिला, प्रहार नावाचा. कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, कम ऑन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कम ऑन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर. फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, अँब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या भाषणामधील केलेल्या या विधानावरून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सूचक विधान केलंय. एकवीस जून रोजी अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांशी चर्चा करताना अमृता फडणवीस यांना उद्धव ठाकरेंनी केलेल्या या विधानाबद्दल प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना थेट उद्धव ठाकरेंचा उल्लेख न करता अमृता फडणवीस यांनी उत्तर दिलं. त्या नेमकं काय म्हणाल्या ऐकूयात.
आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं? योग आहे शांतीचं प्रतीक. प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक ऑर्गनायझेशन एक्झिस्ट करणारच आणि आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल. हे हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी पार्टी आहे पॉवरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.
Bureau report, Maharashtra news twenty four.